तुम्हाला असला कुठला प्रकार माहीत आहे का जो मॅगीपेक्षाही फास्ट म्हणजे दोन मिनिटाच्या आत बनून तयार होतो आणि त्यासोबत भाजी नसताना देखील आपण दोन चपात्या आरामात खाऊ शकतो? तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अगदी मस्त रेसिपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत.
अगदी पारंपरिक पद्धतीने जुन्या पद्धतीत विस्मरणात गेलेला असा मेथीचा खुडा किंवा मेथीचा gholana. तर हा gholana बनवण्यासाठी इथे मी एक वाटी इतकी मेथीची पाने घेतली आहे, स्वच्छ धुवून आणि अशी रफली चॉप करून घेतली आहे, म्हणजे अबडधोबड कापून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये कट केलेला कांदा टाकायचा, मध्यम आकाराचा कांदा, जितकी तुमची methi असेल त्या क्वांटिटीच्या अनुसार कमी अधिक करू शकता प्रमाण बाकी साहित्यांचं. तर आता यामध्ये थोडासा टोमॅटो देखील टाकून घेतला आहे, तो देखील बारीक कट करून घेतलेला आहे. असेल तर थोडीशी फ्रेश कोथिंबीर देखील टाकून घ्यायची, छान चव लागते. आता यामध्ये चवीप्रमाणे किंवा एक चमचाभर इतकं मीठ टाकून घ्यायचं. मीठ ॲड केलं की यामध्ये लाल तिखट टाकून घेत आहे मी, एक चमचाभर इतकं लाल तिखट आणि पाव चमचा इतकी हळद टाकून घेतली आहे. लाल तिखटऐवजी लसणाची जर चटणी असेल, लाल चटणी, तर ती देखील तुम्ही वापरू शकता. पण पूर्वीच्या काळी अगदी घाई गडबडीत अगदी झटपट बनवला जायचा, तर जे अवेलेबल असेल ते वापरलं जायचं, म्हणजे लसणाची चटणी किंवा लाल तिखट यापैकी कुठलंही. आणि यावरती आता चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व साहित्य मस्त चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. पूर्वी चमचा कसला हो, हाताने सगळं साहित्य एकत्र कालवलं जायचं आणि मग खाल्लं जायचं, मग त्याची चव आणखीन भन्नाट लागायची. आणि घरात जर अवेलेबल असेल, आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लिंबाचा रस देखील ॲड करू शकता. पण मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने vidarbha मध्ये किंवा मराठवाड्यात आणि खानदेशात देखील हा पदार्थ बनवला जातो. घाटी पद्धतीने, म्हणजे घाटी भागामध्ये हा पदार्थ खूप फेमस आहे. मेथीचा gholana जर माहीत नसेल तर तुम्ही आता हा पदार्थ नक्की बनवून बघा. घरात methi आणली की प्रथम हा पदार्थ बनवून बघा, अगदी झटपट दोन मिनिटाच्या आत बनवून तयार होतो आणि चवीला खूप छान लागतो. टेस्टी आहे, पौष्टिक आहे. आता आपण याला सलाड म्हणू शकतो, कोशिंबीर म्हणू शकतो, पचडी म्हणू शकतो किंवा kachumbar देखील म्हणू शकतो. काहीही म्हणा, पण एक वेळ नक्की बनवून बघा. तर या आठवड्यातील गावरान रेसिपीच्या सिरीजमधला हा आपला तिसरा पदार्थ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच मस्त सोप्या रेसिपींसाठी पूजाज मॅजिक किचनवर नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त सोप्या गावरान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.